म्हसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. मुलांचं ऍडमिशन करण्याच्या बहाण्यानं शाळेत येऊन शिक्षिकेचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या आरोपीस अवघ्या दोन तासात अटक करून जमिनीत पुरून ठेवलेले सोन्याच्या दागिन्यांचा एक लाख पंधरा हजार रुपये किमतींचा शंभर टक्के मुद्देमाल म्हसवड पोलिसांनी हस्तगत केला. शाळा सुरू झालेल्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद शाळा पळशी येथील शिक्षिकेच्या पर्समधून सोन्याचे दागिने चोरणाऱ्या अनोळखी आरोपीस अवघ्या दोन तासात अटक करून चोरीस गेलेला सोन्याचा शंभर टक्के जमिनीत पुरून ठेवलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना यश आलं. जिल्हा परिषद शाळा पळशी येथील शिक्षिका प्रतिभा शरद कुल यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात त्यांचे सोन्याचे दागिने अज्ञात इसमाने चोरून घेऊन गेल्याबाबत चोरीची तक्रार केली होती. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ तपासाची चक्र फिरवली असता शाळेतील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यामध्ये एक अज्ञात इसम शिक्षकांच्या स्टाफ रूममध्ये येऊन त्यांनी या शिक्षिकेच्या पर्सच्या आतमध्ये ठेवलेल्या पॉकेटची चैन उघडी करून त्यामधील सोन्याच्या रिंगा, सोन्याची साखळी, सोन्याची अंगठी चोरून घेऊन गेलेले दिसले. या अनुषंगानं तात्काळ सीसीटीव्ही फुटेजमधील दिसणाऱ्या व्यक्तीच्या शोधासाठी पथक तयार करून या व्यक्तीची माहिती घेतली असता तो व्यक्ती धामणी या गावातील मनोज सुरेश घमंडे, वय चाळीस वर्ष हा असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानं त्याला पकडण्याकरता जाऊन त्याकरता तांत्रिक बाबींचा देखील उपयोग करून सदर आरोपी शतापीनं पाठलाग करून पकडल्यानंतर त्याला चोरलेल्या दागिन दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्यानं उडवा उडवीची उत्तर दिले. त्यानंतर या आरोपीला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर या आरोपीनं चोरीच्या गुन्ह्याची कबुली देऊन चोरलेले सर्व दागिने धामणी गावातील मोकळ्या पटांगणात खड्डा करून पुरून ठेवल्याचं सांगितल्यानंतर हे सर्व दागिने त्याच्याकडून जप्त करण्यात आले. अवघ्या दोन तासात या चोरीच्या घटनेचा उलगडा करण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि स्टाफला यश आलंय. चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल या आरोपीकडून हस्तगत करण्यात आलाय. या आरोपीकडे या चोरीच्या अनुषंगानं अधिक विचारपूस केली असता काल सर्वत्र चालू झालेल्या शाळेच्या अनुषंगानं हा व्यक्ती मुलांच्या ऍडमिशनच्या बहाण्यानं या शाळेमध्ये आलेला होता. त्याने पालक मेळावा चालल्याचं बघून संधी साधून शिक्षक स्टाफ रूममध्ये जाऊन तिथं ठेवलेल्या पर्समधील सोन्याचे दागिने चोरलेले होते. परंतु सदरची घटना सीसीटीव्हीत कैद झाल्यामुळे तात्काळ तपासाची चक्र फिरवून अवघ्या दोन तासात हा गुन्हा उघडकीस आल्यामुळे तक्रारदार यांच्या चोरीस गेलेले दागिने त्यांना मिळाले असून आरोपीस अटक करून आज रोजी माननीय न्यायालयात हजर केलंय. चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा अवघ्या दोन तासात लावून सर्व सोन्याचे दागिने परत मिळाल्यामुळे सर्वत्र म्हसवड पोलिसांचं कौतुक होत आहे. सदरची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, देवानंद खाडे, राजेंद्र कुमार, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, सतीश जाधव आदी पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केले.